नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_Masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आपल्याला मराठा आरक्षणासाठी जो सर्वेक्षण करायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला मराठा सोडून इतर खुल्या प्रवर्गातील जे कुटुंब आहे त्यांची माहिती कशी भरायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया. इथे बघा, मी ॲप्लिकेशनमध्ये आलेलो आहे आणि इथे आपण टोटल सिंक्रोनाइज डाटा 103 दिसत आहे. त्यानंतर आपल्याला इथे इंटरव्ह्यू आणि ह्याला कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला माहिती भरण्यासाठी लॅटिट्यूड, लॉंगिट्यूड या सर्व माहिती दिसत आहे. त्याच्यानंतर इथे नाव, एखादं नाव सिलेक्ट करतो मी, समजा हे नाव सिलेक्ट केलं. त्यांची जात ब्राह्मण आहे असे त्यांनी सांगितले. तर आपण इथं जातीमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं ब्राह्मीण, ब्राह्मीण. आता इथे बघा, ब्राह्मणच्या वेगवेगळ्या जाती दिसतात. लाट ब्राह्मण, दैवज्ञ ब्राह्मण, भिक्षुकी ब्राह्मण, ब्रह्मभट, विश्व ब्राह्मण, जोशी ब्राह्मण. हे त्यांना दाखवायचं आणि याच्यापैकी जर त्यांची जात नसेल, त्यांनी इथं याच्यापैकी माझी जात नाही असं जर म्हटलं आपल्याला, तर आपल्याला इथे ब्राह्मण तर नुसतं दिसत नाही. मग इथे काय करायचं, ऑदर्स सिलेक्ट करायचं. ऑदर्स, इतर सिलेक्ट केल्यानंतर इतर आहे, मग इतर असल्यास तुमची जात, मग इथे आपल्याला ब्राह्मीण असं टाईप करायचं आहे. त्यांच्यानंतर त्यांचा पत्ता जो असेल तो, त्यानंतर पिनकोड टाकूया, त्यानंतर गाव, शहर, जिल्हा वगैरे येतच. गाव दुर्गम क्षेत्रामध्ये आहे हे. त्याच्यानंतर त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, असेल टाकला तरी नाही चालेल किंवा नाही टाकला तरी चालेल. मोबाईल नंबर त्यांना माहीत नसेल तर 10 वेळा 9 टाईप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही मराठा आहात का? नक्कीच मराठा असणार नाही, कारण ब्राह्मण आपण वर सिलेक्ट केले नाही म्हणायचं आहे. कुणबी यापैकी नाही, प्रमाणपत्र नाही. तुम्ही मराठा नसल्यास कोणत्या धर्माचे जातीचे आहात? फक्त खुल्या प्रवर्गातील व्यक्तींसाठी. आता ब्राह्मण हे खुल्या प्रवर्गामध्ये येतं, मग त्यांचा धर्म हिंदू. त्याच्यानंतर त्यांची जात जी आहे तिथे इथे बघा, त्यांची जात काय येते 1 4 3 2 म्हणजे ऑदर्स येते. इथं आपण जात त्यांची जी सिलेक्ट केलेली आहे ते बघा, त्यांची जात आपण इतर असल्यास ब्राह्मण अशी दिलेली आहे आणि जात ऑदर दिलेली इतर, त्याच्यामुळे त्यांची इथं जात अशी येत आहे. आता ही माहिती आपल्याला सेव्ह करायची आहे. सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला कन्फर्मेशन द्यावं लागतं, ॲग्री ऑर डिसॲग्री. आपण ॲग्री करूया. ॲग्री केल्यानंतर ही माहिती आपली जो बेसिक इन्फॉर्मेशन सेव्ह झालेली आहे. त्यानंतर आपल्याला कुटुंबाचे प्रश्न, आर्थिक स्थिती, कुटुंबाची सामाजिक माहिती आणि कुटुंबाचे आरोग्य हे पाचही मॉड्यूल पूर्ण करावे लागणार आहेत. आपण जसे मराठा समाजाची माहिती भरतो त्याचप्रमाणे आपल्याला ऑदर ओपन समाज, ऑदर खुल्या प्रवर्गाची सुद्धा माहिती भरावी लागते.
अशा प्रकारे हे चारही मॉड्यूल आपण पूर्ण करून घेऊया आणि त्याच्यानंतर शेवटी सही घेऊन हा सर्वे सबमिट करूया. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.